नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिष्यवृत्ती, नवोदय आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या सराव चाचणी क्रमांक 6 या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. आपण नियमित आतापर्यंत 5 चाचण्या दिल्या आहेत. यानंतरही या चाचण्यांची सिरीज आपली चालूच राहील. तर यासाठी विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शनच्या खाली जो गुगल फॉर्म दिलेला आहे <clears throat> त्या लिंकवरती जावं आणि त्या लिंकमध्ये लिंकला टच करून प्रश्नपत्रिका त्यांना सोडवता येईल. आजच्या परीक्षेमध्ये आपण भाषा, गणित आणि बुद्धिमत्ता यावर आधारित 30 प्रश्न दिलेले आहेत. 30 प्रश्न आहेत. मुलांनी चाचणीला सुरुवात करताना आपला मेल त्यावरती नोंदवायचा आहे. आपला मेल त्यावर नोंदवल्यानंतर त्यांना चाचणी सोडवता येईल आणि त्यांनी दिलेल्या प्रश्नांची उत्तरे त्यांना मेलवर पाहावयास मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघून त्याखाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये विद्यार्थ्यांनी जिथे डिस्क्रिप्शनच्या तिथे मोर शब्द लिहिलेला असेल किंवा मराठीतून असेल आणखी, तिथे टच केल्यानंतर त्यांना गुगल फॉर्मची लिंक सापडेल. गुगल फॉर्मची लिंक असेल आणि तिथे लिहिलेलं असेल सराव चाचणी क्रमांक 6. त्या खालील लिंकला टच केल्यानंतर त्यांना त्यांची चाचणी सोडवता येईल. सराव चाचणीच्या उत्तरांसाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ देणार आहोत, तो व्यवस्थित पाहून समजावून घ्यायचा आहे. आणि आज तुम्ही जी चाचणी सोडवाल त्यामध्ये प्रतिसाद दिले, ज्यावेळी स्पष्टीकरण येतील त्या स्पष्टीकरणांचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्यानंतर आपणास पडलेले जे गुण आहेत, जे गुण तुम्हास पडतील ते तुम्ही कमेंटमध्ये तुमचे नाव टाकून अवश्य कळवायचे आहेत. या चाचणीमध्ये 30 प्रश्न आहेत. 30 प्रश्नांना प्रत्येकी 2 गुण आहेत. विद्यार्थ्यांना या प्रत्येकी 2 गुणानुसार 60 गुणांची ही चाचणी आहे. यासाठी त्यांनी 45 मिनिटे किंवा त्यापूर्वी चाचणी सोडविण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर आपला विद्यार्थी किंवा पाल्य पहिल्यांदाच परीक्षा किंवा सराव चाचणी देत असेल तर पालकांनी त्याच्या सोबत थांबायचे आहे. जर या आधीच्या चाचण्या विद्यार्थ्यांनी दिल्या नसतील तर त्याची प्लेलिस्ट चॅनलवर उपलब्ध आहे. त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, त्याच्यावरती तुम्हाला ती प्लेलिस्ट आढळून येईल. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन विद्यार्थ्याला मागील चाचण्या सोडवता येतील व त्यांचे उत्तरांचे व्हिडिओसुद्धा पाहता येतील. स्पष्टीकरण व उत्तर यासाठी देखील व्हिडिओ आपण त्यामध्ये दिलेले आहेत.
आज दिल्या जाणाऱ्या या सराव चाचणीसाठी मी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी शांतपणे घटक समजावून घेऊन सोडवायचे आहेत. जर तुम्हाला गुगल फॉर्ममध्ये सोडवण्यास काही अडचण आली तर त्याखाली चाचणीची PDF link सुद्धा देण्यात आली आहे, ज्यामध्ये PDF आहे. तुम्ही त्याची प्रिंट काढूनही चाचणी सोडवू शकता आणि स्पष्टीकरणाचा व्हिडिओ त्यानंतर तुम्हाला देण्यात येईल. ठीक आहे. गुगल फॉर्म सोडवण्यास अडचण आली तर PDFमध्ये बघा, PDF download करा आणि PDFमधील उत्तरे सोडवताना तुमच्याकडे वहीत नोंदवून घ्या. तुम्ही नोंदवलेल्या उत्तरांना किंवा त्याचा तुम्ही जे नोंदवून घ्याल उत्तरे त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळेल. चला, पुन्हा एकदा चाचणीला शुभेच्छा देतो आणि थांबतो. Good bye, good bye, good day. धन्यवाद.